नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता बातमी आहे नांदेड जिल्हा आरोग्य विभागाने आरोग्य विभागाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याने महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाचे राज्यस्तरीय दोन पुरस्कार पटकावल्याने आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख व तालुका आरोग्य अधिकारी के पी गायकवाड यांना पुरस्कार देऊन सन्मानित केल्याची पाहूया सविस्तर नांदेडच्या किनवट आदिवासी बहुल भागासह जिल्ह्यातील विविध भागांमध्ये जिल्हा कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया व माता बाल संगोपन कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल नांदेड जिल्ह्याने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे तर मोबाईल मेडिकल युनिट कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात उत्तम कामगिरी बजावल्याने नांदेड जिल्ह्याला राज्यात दुसरा क्रमांक मिळाल्याने जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये मुंबई विधान परिषदेचे सभापती राम कदम व महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर तसेच आरोग्य विभागाचे सचिव निपुण विनायक आमदार मनीषा कायंदे यांच्या हस्ते नांदेडच्या जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख व किनवटचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर के पी गायकवाड तसेच आरोग्य विभागातील अधिकारी यांना स्मृती चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने आरोग्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जिल्ह्यांना दरवर्षी पुरस्काराने सन्मानित करण्यात येते सन 2024 हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात झालेल्या कामगिरीचे मूल्यमापन राज्याच्या आरोग्य विभागाने पूर्ण केल्यानंतर पुरस्कार जाहीर केले आहेत त्यामध्ये नांदेड जिल्ह्याला कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया व माताबाल संगोपन कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाने दोन राज्य पुरस्कार जाहीर सोळा हजार सातशे पन्नास त्यापैकी साध्य तेरा हजार सातशे साठ पूर्ण करून त्र्याऐंशी टक्के काम पूर्ण करून राज्यात प्रथम पुरस्कार मिळवला आहे तर दुसरा पुरस्कार मोबाईल मेडिकल युनिट कार्यक्रमाअंतर्गत उत्तम कामगिरी करणारा जिल्हा नांदेड यांना दुसरा पुरस्कार असे दोन पुरस्कार जागतिक आरोग्य दिनानिमित्त सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आयोजित कार्यक्रमात आरोग्यमंत्री यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे आरोग्य विभागाच्या जिल्हा कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया व माता बाल संगोपन तसेच मोबाईल मेडिकल युनिटची सुरुवात तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकारी तथा विद्यमान नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या हस्ते करण्यात आले होते यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका आरोग्य अधिकारी के पी गायकवाड व मोबाईल मेडिकल युनिटच्या डॉक्टर आकाश केंद्रे, श्वेता शिवा तोटावाड सुप्रिया पाईकराव यांनी उत्तम सेवा देत कामगिरी बजावली आहे तर जिल्ह्यातील आरोग्य विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी घेतलेले परिश्रमामुळे हे दोन पुरस्कार मिळाले आहेत असे मत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांनी व्यक्त केले तर नांदेड जिल्ह्याला राज्यस्तरीय दोन पुरस्कार आरोग्य विभागाला मिळाल्यामुळे जिल्ह्याची मान उंचावली आहे असे मत काया है। या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांनी बोलून दाखवले आहे आरोग्य विभागाच्या या राज्यस्तरीय पुरस्काराने नांदेड जिल्ह्याने राज्यात मानाचा तुरा हरवला आहे याचे सर्व फलित नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांना जाते किनवट आदिवासी दुर्गम भागात मोबाईल मेडिकल युनिट हा उपक्रम आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली योग्यरित्या राबवता आला त्यामुळे राज्यस्तरावर नांदेडचे नाव आम्हाला संधी याचे सर्व श्रेय सी ओ मेघना कावली व जिल्हा परिषद अधिकारी संगीता देशमुख यांना जाते असे मत तालुका आरोग्यधिकारी के पी गायकवाड यांनी व्यक्त केले आहे ब्युरो रिपोर्ट जी नांदेड तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची